अमरावतीच्या चांदूरबाजार सध्याचे शिक्षक आमदार धीरज लिंगाडे यांनी शिक्षकांच्या समस्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. गेल्या काळात शिक्षकांसाठी एकही ठोस मुद्दा सभागृहात मांडला नाही. त्यामुळे शिक्षकांमध्ये असंतोष आहे. आम्ही शिक्षकांचा आवाज बुलंद करण्यासाठी मैदानात उतरलो आहोत, असे तीव्र शब्दांत वक्तव्य करत शिक्षक नेते शेखर भोयर यांनी येणाऱ्या काळातील आपली भूमिका स्पष्ट केली. टोम्पे महाविद्यालयात भाजप शिक्षक आघाडी व शिक्षक महासंघाच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या शिक्षक सहविचार सभेत त्यांनी ही भूमिका मांडली. या सभेत उत्कृष्ट शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे यांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या डिजिटल क्लासरूमचे लोकार्पण त्यांच्या हस्ते संपन्न झाले.
कशा पद्धतीचा प्रतिसाद होता और काय तुमची भूमिका राहणार पुढे निवडणुकीत?
नाही, आजचा कार्यक्रम म्हणजे सहविचार सभा होती आणि आज आम्ही या तालुक्यातील 20 शाळांना डिजिटल क्लासरूमचं साहित्य वाटप केलेलं आहे. त्याचा कार्यक्रम होता आणि त्यानिमित्तानं सगळे तालुक्यातील सगळे शिक्षक आज उपस्थित झाले. आणि या सभेतून आम्हाला आता समोर शिक्षक मतदारसंघाची, मी गेल्या 18 वर्षापासून या मतदारसंघात काम करीत आहे. मागच्या वेळेस बोगस मतदान जास्त प्रमाणात नोंदवल्यामुळं माझा पराजय झाला. मागच्या वेळेससुद्धा 47.11% मतदान घेतलं होतं, म्हणजे जे ओरिजिनल मतदानाचे. पण बोगस मतदान फार मोठ्या प्रमाणात नोंदवल्यामुळं माझा पराजय झाला. सातत्याने आम्ही या क्षेत्रात काम करतो आहे. आता येणारी पुढच्या वर्षी निवडणूक आहे. ज्या आमदाराला निवडून दिलं लोकांनी तो सभागृहात फेल झाला, कोणताच प्रश्न आजपर्यंत सोडू शकला नाही. त्यामुळं आम्ही सातत्यानं शासनाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून आम्ही सातत्यानं काम करतो आहे. आणि येणाऱ्या काळात शिक्षक मतदारसंघाची आमची बांधणी झालेली आहे. 56 तालुक्यामध्ये आमचं नेटवर्क आहे शिक्षक महासंघ. आता मी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतल्यामुळं भाजप शिक्षक आघाडीचं सुद्धा मला राज्याचं उपाध्यक्ष केलेलं आहे. त्या माध्यमातून माझी बांधणी सुरू आहे.
नेमकं भाजपने आपल्याला काम करण्यासाठी सूत्र सांगितले आहे का आणि पुढील निवडणुकीत आपण उभे राहणार आहात का?
निश्चितपणे. आता तुम्ही बघा, मी सेकंडवर होतो. मी जर सेकंडवर होतो, थोड्या मताने जर मी पराजित झालो तर माझाच क्लेम आहे ना पहिले, आहे का नाही?
कोणते कोणते मुद्दे आहेत जे
आणि मी 18 वर्षापासून या क्षेत्रात सातत्यानं काम करतो आहे. 2 इलेक्शन लढलो आहे. तिसरं आता मागचे इलेक्शन थोड्या मताने पडलो. त्यामुळं निश्चितपणे आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने मला सांगितलं, तू तुझं काम सुरू ठेव.
नेमके शिक्षकांचे कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण हे निवडणूक लढणार?
मी हे निवडणूक पेन्शन, त्यानंतर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची जे झपाट्यानं विद्यार्थी संख्या कमी होत आहे, पटसंख्येची अट आणि हे शिथिल करायची आम्हाला, पटसंख्येची अट रद्द करायची आहे. जे शिक्षक नॉन ग्रँटेड आहेत त्यांना 100% ग्रँटवर आणायचं आहे. ज्यांना पेन्शन नाही त्यांना पेन्शनसाठी मदत करायची आहे. आणि ज्यांना आजपर्यंत शिक्षण विभागाला कॅशलेस मेडिक्लेमचा लाभ मिळालेला नाही, हे फार चुकीचं आहे. म्हणजे बाकीच्या सगळ्या विभागाला कॅशलेस मेडिक्लेमचा फायदा आहे, पण शिक्षक विभागाला सोडून दिलेला आहे. त्यामुळे सर्व शिक्षकांना कॅशलेस मेडिक्लेमची व्यवस्था करून द्यायची आहे. त्यांना 10, 20, 30 प्रमाणे वेतनश्रेणी लागू करून द्यायची आहे. या सर्व मुद्द्यासाठी मी लढणार आहे.